असं वाटायला लागलंय पंढरपूरच्या मठात आलोय. पंगत बिंगत असते का नाही? काय इकडे महाराज मठ हे ते बाबा, सेम मठात सारखं वाटायला. ते जय महाराष्ट्र, Jai Maharashtra.
Jai Maharashtra. Jai Maharashtra.
Yeah.
Yes. Ah, well, Pussy was good, guys. You should come and join us here. Oh my goodness, we are enjoying. You see now, plenty time offshore. Just
नमस्कार भावांनो, मी अजिंक्य, काम करतो पी अँड क्रूज शिपमध्ये आणि आज आपली शिप थांबले बार्सिलोनाला. तर आता आपण बाहेर चाललोय. आता सध्याला इकडं वाजलेत बघा, एक वाजत आलाय. आता दीड वाजता माझा मित्र येईल शिफ्टवरून, तर त्याच्यानंतर मला तो येणार, तो फ्रेश होणार, तोपर्यंत मी लंच करायला चाललोय. पहिल्यांदा क्रू मेसला जाऊन लंच करणार, कारण मेस बंद होईल, येता येता वेळ होईल. त्यामुळं मित्राचा कॉल येईल, दीड वाजता बाहेर निघेन. बाहेर निघाल्यावर दाखवतो तुम्हाला की बार्सिलोना ॲक्च्युली दिसतो कसा, बार्सिलोनामध्ये फिरायला काय काय खूप सगळं आहे असं बोलतात, म्हणजे शॉपिंगसाठी वगैरे खूप चांगलं आहे. तर चला तुम्हाला पण दाखवतो ॲक्- काय काय असतं, कसं आहे बाहेर. चला तर भेटू मग. इकडे बघा आपले विठ्ठल रुक्मिणी बसलेत. विठ्ठल रुक्मिणीच्या पाया पडतो आणि निघूया आपण बाहेर. पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि बघू शकताय तुम्ही पाऊस पडतोय पण. आता बाहेर आल्यावर कळलं पाऊस चालू झालाय. तर इकडे बघा आपला पी अँड क्रुजेसचा लोगो. पाऊस चालू झाल्यामुळे म्हणलं आता शटलने जायचं, कारण चालत जायला जवळ नाही. त्यामुळे म्हणलं फटाफट शटल घेऊ आणि शटल मधनच निघू, कारण शटल पण तिथंच उभी होती. मग आम्ही सगळे तिघ जण शटल मध्ये बसलो. सगळे आपण आमच्या आम्ही खिडकीच्या बाजूला बसलो, कारण सगळ्यांना व्ह्यू बघायचा होता. त्यामुळे सगळेच म्हणले भाऊ आपण एका सिंगल सिंगल सीटावर बसू. तर आता शटल निघाली होती आमची. मग क्रूजला जाताना बघताना असं वाटलं का नाही घरीच चाललोय काय आम्ही, शेवटचं कॉन्ट्रॅक्ट संपवून शेवटच्या दिवशी क्रूजला आम्ही असंच निघून जातो घरी. तर थोडं पुढं आल्यावर आम्हाला दिसलं की इकडं एम एस सी ची पण क्रूज लागली होती, ती पण आमच्या सोबत म्हणजे एकाच पोर्टला एकाच दिवशी आली होती. मग थोडं पुढं आल्यावर आपल्याला सिटी लागली. सिटी लागल्यावर एक गाड्या बिड्या, एकदम मस्त वातावरण, बिल्डिंग एकदम भारी भारी, एकदम साफसफाई ना. आणि असल्या बिल्डिंग काढल्या होत्या, म्हणजे डिझाईन वगैरे होता ना बिल्डिंगच्या, एकदम जुन्या काळातल्या असल्यासारख्या वाटत होत्या. मग आम्ही शटल मधनं खाली उतरलो. खाली उतरून पाऊस लागायला लागला होता ना जाम. मग आम्ही तसंच, आणि त्यातून थंडी पण वाजत होती. मग आलो आम्ही, रोड बीड क्रॉस केला. इकडं रोड क्रॉस करायला एक नंबर भाऊ, त्यांना दिसला का नाही तुला रोड क्रॉस करायचा आहे, गाडी तिकडे लांबच थांबवतात आणि जावा म्हणतात. म्हणजे एवढं भारी डिसिप्लिन आहे यांच्याकडे. मग इकडं थोडं पुढं आलं कॅमेरावर पाऊस पाऊस असल्यामुळे कॅमेरावर ना सगळं पाणी पडत होतं. मग मी ते कपड्यानं साफ करत होतो सारखं. मग थोडं उलट फिरून बघावं म्हणलं की कसं आहे, म्हणजे साफ बीफ करावा पाठीमागणं. कॅमेरा साफ बीफ केला, म्हणलं जरा जरा स्वतःला पण दाखवावं नाही का, म्हणजे पब्लिकनी आपल्याला पण ओळखलं पाहिजे व्हिडिओ बनवते कोण का नुसतंच मागचं दाखवते असं होणे.
मग जरा आलो पुढं, मग आमचे मित्र पण दिसले तिथे आहे का, ते हाय करताय. तिथून आम्ही त्यांना हाय बाय करून म्हणजे बोलून आलो पुढं. मग पुढं आल्यावर इकडं जरा बघा खालचा रस्ता बघितला का कसला क्लीन आहे, म्हणजे वरचं खाली दिसतंय पाण्यात थोडं एक कचऱ्याचा काय म्हणजे कागद पण नाही. इकडं फोटोशूटला चांगलं होतं, त्यामुळे इकडं पोरांनी सगळ्यांनी फोटो बिटो काढायला टाइम लावला इकडं.
देखो भाई, बस व्लॉग बनाने के लिए लिया है मैंने, ऐसी कोई बात नहीं है. नहीं नहीं, मैं उसको उल्टा कर सकता हूँ ना, तीनों आ जाएंगे भाई. अरे माउंट चेंज करके रखा है. Henry, come here.
And we brother, just say hi.
Can you just say hi to my friends?
Hi guys, what's up? We are here.
My friends asking how to join the cruise ship.
Side up.
Ah, well, Kushi is good, guys.
<laughs>
You should come and join us here. Oh my goodness, we are enjoying. You see now, plenty time offshore. Just walking around.
Well, Jai Maharashtra.
<laughs>
Well, Jai Maharashtra. Say Jai Maharashtra.
Jai Wadasha.
Jai Maharashtra.
Jai Maharashtra.
<laughs> Yeah.
Yes.
What you doing?
It means he's taking his state name from the from where we are now, taking state's name.
Ah,
Yeah. We are living in that state, Maharashtra.
Maharashtra.
He's taking that state name.
Do you know where is church?
Where is it?
That's the famous church here, no, in the Barcelona.
No, I just I just heard people talking about it. I don't know where it is.
It's a bit far, man. And then why you didn't come with us? When I ask you, you
No, I didn't want to go out. Then I just like, ah, let me just go out. So I was now running to get you guys. Then, boom, you're not there. I'm like, ah, fuck.
<laughs>
Because I was just right behind you. Yeah.
Okay. You was waiting there. I asked you, you are not coming out. You said, oh no.
Yeah. I didn't want to go out. I mean, I heard that it's raining. So I was like, ah, no.
I... <laughs>
Me and uh, the bad weather.
You know, many people watching me, even on the ship also.
Serious?
Literally.
Yeah?
<laughs>
I put on uh, TikTok?
Not on TikTok, Instagram.
Yeah. Instagram.
Instagram and YouTube.
Huh?
Uh, TikTok is banned in our country.
It is?
Yeah, it's long time ago.
I saw someone uh, from our ship. Uh, she posts uh, on uh, on TikTok.
Maybe is that the old one.
Yeah. She posts on
But it's banned. It's been a three or four years. This way is. This. So when you're going back on duty?
Okay.
four thirty.
मग जरा ह्या माझ्या हँड्री म्हणजे तो साऊथ आफ्रिकाचा होता, त्याच्याबरोबर थोड्या गप्पा मारत मारत नाही का पुढं आलो. पुढं आल्यावर अजून आम्हाला एकदा रोड क्रॉस करायचा होता. मग इकडं जरा हायवे होता, त्यामुळं सिग्नल थांबायची म्हणजे थांबायची वाट बघायला लागत होती. मग झालं, आम्ही तिथून पुढे आलो थोडं. इकडं मस्त नाही का असं म्हणजे एवढ्या भारी बिल्डिंग होत्या ना इकडं फिरण्यासारखं, म्हणजे खूप छान आहे आणि साफसफाई आहे, या सगळ्या गोष्टी सगळं मेंटेन करतात. तुम्हाला जसं व्हिडिओमध्ये दिसतंय त्याच्यापेक्षा भारी आम्हाला तिथं वाटत होतं, कारण एकदम साफसफाई. हे बघा, हा स्टॅच्यू नाहीये, हा माणूस आहे. तिथून पुढं मार्केट चालू झालं, गर्दी चालू झाली. हे बघा बिल्डिंग म्हणजे एकदम गल्लीचं वगैरे फोटो घेतोय तो. गल्ल्या आपल्या कशा दिसतात नाही का, एकदम साफसुथऱ्या. हा जो माणूस आहे जो पुढं पुढं करतोय ह्याला काय सुद्धा माहित नाही. तुमच्या पण ग्रुपमध्ये असेल बघा असलं, ह्याला काय माहित नाही, रस्ता माहित नाही, काय नाही, एकदम पुढं पुढं करतोय, मला माहिती आहे मला माहिती आहे चला. मग म्हणलं आता आम्ही सगळे वैतागलो त्याच्यावर नाही का. तो काय शोधत होता, एक इकडं हे होतं कृष्णाचं मंदिर होतं, मग तो शोधत होता तिकडं भेटाय, म्हणजे त्याला माहिती होतं वाटतं त्या अगोदर आल्याला, पण त्याला आता काय सापडा नुसतं फिरतोय इकडं तिकडं.
आणि तो शोधतोय तिकडे बघा, असं हे म मठात आल्यासारखं वाटतंय. मस्त आहे रे मठ, भारी आहे ना, भारी आहे म्हणलं. मला वाटते आपल्या पंढरपूरचा मठच असल्यासारखं वाटायला लागली मला. पंक्तीला बसायला असं वाटायला लागलंय पंढरपूरच्या मठात आलोय. पंगत बिंगत असते का नाही काय इकडे महाराज मठ हे ते बघा, सेम मठात सारखं वाटायला लागले.
घूम के सब वहीं आना है, बाहर ही निकलेगा.
तो किधर जाएंगे अभी?
मग शेवटी भावाला म्हणलं भावा तो आमच्या मागं थांब काय आणि उगं पुढं पुढं करू नको, धड आम्हाला हायाच रस्त्याला माघारी घेऊन आलाय नंतर. मग त्याला म्हणलं आता तू आमच्या मागे, तू काय पुढं पुढं करू नको, गपचूप बस आणि मला माहिती आहे मला माहिती आहे तर अजिबात करू नको. मग शेवटी त्याला टाकलं मागं. मग आम्हाला एक मार्केट घावलं, मार्केट बघायला गेलो. आता तुम्हाला इथं कळेल मार्केटमध्ये हाय काय. पहिल्यांदा एवढं चांगलं दिसतंय का नाही, चॉकलेट आहेत बिकलेट आहेत सगळे, या सगळ्या गोष्टी, कॅन्डीज वगैरे लावले, ड्रायफ्रुट्स वगैरे सगळं. एवढं गर्दी होती ना इथं मार्केटमध्ये सामान घ्यायला सगळे. ओ माऊली म्हणलं, माऊली बाजूला सारखं माऊली आम्हाला जाऊ दे जरा पुढं. तिकडं पुढं आलो आणि एवढं घाण दिसलं नाही, खेकडं वगैरे सी फूड आणि असला घाण वास येत होता ना या सी फूडचा. हे सगळं बघू वाटलं ना आम्हाला, म्हणून तिथनं आम्ही पटापटा बाहेर निघायचा प्रयत्न केला. पण गर्दीतनं म्हणलं तुम्हाला पण जरा व्हिडिओ करून दाखवा इकडचे लोक खातेत काय. हे सगळं बघून असलं घाण वाटत होतं का नाही मला, म्हणजे बाई काय विचारूच नका. नंतर पटकन आम्ही तिकडून बाहेर निघलो. मग इकडं इकडं जरा काहीतरी चांगलं दिसायला लागलं, म्हणजे नाही का पिझ्झा वगैरे सँडविचेस. मग इकडं रेस्टॉरंट वगैरे सगळं मस्त आहे, बार बीर एकदम भारी बनवून सगळं भारी करून लावले. मग जरा पुढं आलो आम्ही.
Do you know where we are going? Doesn't have idea.
No idea where we're going. I think we're off route. Are we not lost, guys? Google
No, we are not lost,
We are
Maps is saying,
brother.
not we are not lost.
Google Maps is saying no route here, no road.
We are finding something new.
We are side ray.
Something new which is famous here.
Or something new. But there's something.
Which is famous here.
Bombay Spice.
What's the famous here?
Indian restaurant.
In the Barcelona. Most of people from the our ship, they are coming here. They are finding only that. <laughs> Exactly. <laughs>
Ah, shit. Oh my goodness.
Have you been there ever?
Not before. Never.
We'll find it. Don't worry.
You find it?
फिरलो फिरलो फिरलो, अब जा रहे वापस शिप में. सोने को मिलेगा, पाँच छः घंटे सोने को मिलेगा. ऐसा सीन है. फोन में पूरा पानी गिर रहा है.
बघा, सगळं फिरून बिरून झालं. आता फायनली आपल्याला माघारी जायची वेळ झालेली, कारण ड्युटीला जायचं होतं मला. आता चार पाच तास फक्त झोपायला मिळणार आहे. माघारी आलो आपल्या शटल जवळ पळत पळत. सगळं कपडे बिपडे भिजले होते आणि इथं आल्यावर इकडं बसायला पण जागा मिळाली नाही. सगळे गोरे लोकांनी आधीच येऊन जागा पकडलेली. फायनली आपली शटल येऊन पोहोचली पियांडो क्रुजेसच्या जवळ. नंतर आपण आलो आपल्या शिप जवळ. चेहऱ्यावर आनंद तर आहे, पण असू दे, आता काय घरी जायचं अजून वेळ आहे. मग फायनली आपण पोहोचलो केबिन मध्ये. चला मग, असेच व्हिडिओ येत राहणार आहेत आपले. काय फॉलो बिलो करून घ्या, काय विषय नाही. शिप बद्दल काय माहिती असेल तर मी देणारच आहे. काय असेल व्हिडिओ म्हणजे काय जॉब कधी निघतायत, इंटरव्ह्यू, सगळ्या गोष्टी. चला तर भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. Bye bye.